दिनांक वीस चार दोन हजार पंचवीस रोजी केंद्राचे पथक नॅशनल लेव्हल मॉनिटरी समिती पथक महाराष्ट्रातील एकमेव छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार असून जिल्ह्यातील ग्रामपंचायतीला व रोजगार हमी योजनेअंतर्गत कामांना भेटी देणार आहेत. विशेष म्हणजे पैठण तालुक्यातील एकशे दहा गावांपैकी तीस गावांची तपासणी करणार आहे. या कामांमध्ये वैयक्तिक लाभ आणि सार्वजनिक स्वरूपाची कामे सुरू आहेत, अशा कामाची तपासणी होणार आहे. ज्या गावात तपासण्यासाठी हे केंद्रीय पथक येणार आहे अशा ठिकाणी सर्व अभिलेख सोयी सुविधा उपलब्ध होत आहेत की नाही याची चौकशी करण्यात येणार आहे. त्यामुळे सर्व अधिकारी, कर्मचारी, रोजगार सेवक यांनी कामाच्या ठिकाणी सर्व सुविधा उपलब्ध करून देण्याचे आदेश सहाय्यक आयुक्त महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना नागपूर यांनी उपजिल्हाधिकारी रोहयो छत्रपती संभाजीनगर, उपप्रमुख कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद संभाजीनगर यांना सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आदेशित दिले आहेत. त्यानुसार केंद्रीय पथक जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील एकशे दहा गावातील तीस गावांना भेट देणार असून वैयक्तिक लाभाची आणि सार्वजनिक स्वरूपाची कामे यांची तपासणी करणार आहेत. त्यानुसार उपजिल्हाधिकारी रोजगार हमी योजना संभाजीनगर यांनी पैठण तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतमध्ये एक ते सात रजिस्टर, प्रत्येक कामावर एक काम एका संच संचिका, कामाच्या ठिकाणी माहिती फलक, काम चालू असलेल्या ठिकाणी सोयीसुविधा, पिण्याच्या पाण्याची सोय, मेडिकल किट, सावलीची सुविधा, सार्वजनिक कामावर आवश्यकता असल्यास मुलांना सांभाळण्यासाठी दाई या प्रत्येक रोजगार सेवकाला त्यांच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये सुरू असलेल्या व झालेल्या कामांची अद्ययावत माहिती, लोकसंख्या नोंदणी, अद्ययावत जॉब कार्ड इत्यादींची तपासणी करण्यात येणार आहे. बोगस जॉब कार्ड नोंदविण्यात आलेले आहेत. रोजगार हमी योजना विहिरीमध्ये सुद्धा अनेक गैरप्रकार झालेले आहेत. अशा अनेक तक्रारी पंचायत समितीमध्ये करण्यात आलेल्या आहेत, परंतु पंचायत समितीचे अधिकाऱ्यांनी याची दखल घेतली नाही. त्यामुळे या समितीमार्फत करण्यात येणाऱ्या कामांचा तपासणीमध्ये पैठण तालुक्यात रोजगार हमी कामात योजना अनेक गैरप्रकार उघडकीस येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.